नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम, शेतशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमधील या दोन्ही कालवडी HF जातीचे आहेत. एक कालवड सात महिन्याची आहे आणि दुसरी साडेसात महिन्याची आहे. किंमत सांगितलेली आहे मालकांनी ऐंशी हजार रुपये. फायनल किंमत फोनवर सांगितली जाईल. मालकांचे नाव अक्षय वडगाव, राहणार रोई, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले. संपर्क पंच्याण्णव बावन्न बासष्ट पस्तीस शहात्तर. इच्छुकांनी या नंबरवरती संपर्क साधावा.